नमस्कार, मी उमा, तुमचं Uma's kitchen चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मी पनीरची अगदी झटपट होणारी भाजी आज बनवणार आहे. तुमच्याकडे कोणी पाहुणे येत असतील किंवा वेळ अगदी थोडा असेल तर या वेळेत तुम्ही ही भाजी बनवून तयार करू शकता. त्यावेळेस तुम्ही एकाच वाटणामध्ये होणारी पनीरची भाजी ही नक्कीच करून बघा. ही भाजी बनवायला जास्त वेळही लागत नाही आणि चवीला पण खूप छान लागते. तर व्हिडिओ स्किप न करता ही रेसिपी पूर्ण बघा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग पनीरची भाजी बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मी एक वाटी दूध घेतलेलं आहे. दूध जर फ्रीजमध्ये असेल तर ते थोडं कोमट करून एक वाटी दूध घ्यावे आणि त्यामध्ये मी 2 चम्मच पनीर मसाला यामध्ये दुधामध्ये मिक्स करून ठेवत आहे. आता हे मिक्स करून झाले, मी भाजी होईपर्यंत मी हे झाकून ठेवणार आहे. भाजीच्या लास्टला मी हे टाकून घेते. पनीरची भाजी बनवण्यासाठी मी अगोदर या साईजचे पनीर मी कट करून घेतले. पनीरची भाजी बनवण्यासाठी वाटण तयार आपण करून घेऊया. गॅस चालू करून गॅसवर मी पॅन ठेवून त्यात 2 चम्मच तेल हे मी टाकून घेतले. त्यात 2 कांदे मी लांब चिरून घेतले आहे. कांदे आपल्याला थोडे ट्रान्सफर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. कांद्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला ते भाजून घ्यायचे आहेत. फार जास्त लाल भाजायचे नाहीत. या प्रकारे कांद्याला रंग आला तर त्यामध्ये मी 2 टोमॅटो हे स्वच्छ धुवून बारीक कट करून यामध्ये मी टाकून घेतले. तेही कांद्याचा सोबत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये 8 ते 10 बदाम टाकणार आहोत. बदाम टाकल्यामुळे आपली भाजी घट्ट तर होतेच, शिवाय भाजीला रिचनेसपणाही येतो. भाजीची चव अगदी मस्त होते. बदामही आपण जरा वेळ भाजून घेतले आहे. आता यामध्ये मी अर्धा चम्मच मीठ टाकून घेते, ते अजून जरा सॉफ्ट होण्यासाठी पटकन. कांदा, टोमॅटो, बदाम एकाच वेळेस आपल्याला भाजून घ्यायचा आहे, त्यामुळे आपला वेळही वाचतो आणि भाजीला एकच वाटण हे तयार होते. यावर आपण 1 ते 1.5 मिनटं झाकण ठेवणार आहोत.
आणि वाटण्यासाठी तयार होईल. इथे 1 ते 1.5 मिनटं वाफ काढून घेतलेली आहे. टोमॅटो कांदा छान मऊ झालेला आहे. अगदी झटपट हे सर्व आपण तयार करून घेतले आहे. आता गॅस बंद करून घेऊयात आणि हे गार झाल्यावर आपण याचे वाटण तयार करून घेऊया. इथे आपण अगदी बारीक असे वाटण तयार करून घेतले आहे. पॅनमध्ये 1-1.5 चम्मच तेल टाकून मी पनीर हे छान असे मंद आचेवर भाजून घेत आहे. या प्रकारे पनीरला हा रंग आला तर सर्व पनीर मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता त्याच पॅनमध्ये मी 3 ते 4 चम्मच हे तेल टाकून घेते आणि आपण वाटण केलेले सर्व यामध्ये मी टाकून हे छान असे परतून घेत आहे. आपण सुरुवातीलाच हे वाटण भाजून घेतलेलं आहे, त्यामुळे फार जास्त वेळ लागत नाही. तुम्ही पाहू शकता वाटणाचा रंग बदललेला आहे. आता त्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट टाकून हे छान असे परतून घेते. 1.5 ते 2 मिनटं हे आपण तेलावर हे भाजून घेतलेले आहे. गॅस मी मीडियम फ्लेमवर ठेवले. वाटणापासून तेलही बाजूला सुटायला लागलेलं आहे. आता त्यामध्ये मी 1 चम्मच हे लाल मिरची पावडर, अर्धा चम्मच हळद, काळा मिरची पावडर अर्धा चम्मच, धने पावडर 1 चम्मच. जरा वेळ तेलामध्ये हे आपण छान असे भाजून घेऊ. आता दुधामध्ये टाकलेली सर्व पावडर मी यामध्ये सर्व टाकून घेतले आणि त्या वाटीमध्ये थोडं खालच्या तळाला हे पावडर राहिलेले आहे, त्यात थोडे पाणी टाकून मिक्स करून मी यामध्ये टाकले. आता छान असे सर्वत्र मिक्स करून घेते. तुम्हाला भाजी थोडी वाढवायची असेल तर थोडे 1 कप पाणी तुम्ही यामध्ये ॲड करून घेऊ शकता. पाणी टाकून घेतल्यामुळे मसाले हे करपत नाही. आपण हे पुन्हा एकदा व्यवस्थित एकत्र करून घेणार आहोत. भाजीला तेल सुटलेलं आहे. मसाले छान असे एकजीव झाले आहेत. आता आपल्या ग्रेव्हीला छान असे तेल सुटलेलं आहे.
इथे आपण भाजून घेतलेले पनीर यामध्ये मी सर्व टाकून घेते व ते मसाल्यांमध्ये सर्वत्र मिक्स करून घेते. पनीर टाकतानाच त्यामध्ये मी 1 चम्मच मीठ हे टाकून घेतले. हे सर्वत्र मिक्स करून घेते. वरून कट करून मी कोथिंबीर यामध्ये या पनीरच्या भाजीमध्ये टाकून घेते. 1-2 मिनटं आपल्याला स्लो हीटवर हे छान असे मसाला सर्वत्र मिक्स करून घ्यायचा आहे. पनीर मसाल्यांमध्ये मुरण्यासाठी त्यावर मी एक झाकून घेत आहे. 1-2 मिनिटानंतर त्याच्यावरचं झाकण काढून घेते. इथे आपली पनीरची भाजी बनवून तयार झालेली आहे. रंग अगदी मस्त आलेला आहे. ही भाजी आपण पोळीबरोबर, फुलक्यांबरोबर, पराठ्यांबरोबर खाऊ शकतो. अगदी झटपट होणारी पनीरची ही भाजी तुम्ही नक्की करून बघा. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. Thank you.